जंगलातील अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर नेहमीच viral होत असतात. मात्र आता इथं एक थरारक दृश्य viral झालंय, ज्यात चक्क काही श्वानांनी किंग कोब्रावर आपला निशाणा साधल्याचं दिसून आलंय. हे दृश्य फारच धक्कादायक आहे, कारण मुळातच cobra हा आपल्या विषारी गुणानुधर्मांमुळे प्रसिद्ध आहे. त्याचे विष कुणालाही मृत्यूच्या दारी पोहोचवू शकतं, ज्यामुळे जंगलातील मोठमोठे प्राणीही कोब्राला घाबरून जातात. अशात कुत्र्यासारख्या सामान्य प्राण्याने त्याच्यावरती हल्ला करणं आता सर्वांनाच थक्क करत आहे. व्हिडिओतील कोब्राची अवस्था सर्वांना चकित करत असून यात नक्की काय घडलं ते सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही bindhast marathi news चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. जंगलाच्या मध्यभागी अचानक सुरू झालेलं हे भयानक दृश्य सर्वांनाच धक्का देत आहे. व्हिडिओमध्ये एक king cobra त्याचा फणा पसरून उभा असल्याचं दिसतोय. मात्र तितक्यात तिथं एक श्वानांचा गट येतो आणि कोब्राला सर्व बाजूने घेरतो. king cobra आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण कुत्रे त्याच्यावर वारंवार हल्ला करतात. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसत आहे की कुत्रे सापावर भुंकत त्याला चावण्याचा प्रयत्न करतात. ही थरारक लढत जंगलातील एक अनोखे चित्र दाखवून देते. एकजुटीत किती ताकद आहे ते आपल्याला व्हिडिओत पाहता येते. cobra कितीही शक्तिशाली असला तरी श्वानांच्या एकजुटीपुढे त्यालाही हार मानावी लागते. व्हिडिओमध्ये निसर्गाचा तो पैलू दाखवला आहे जिथं प्रत्येक क्षणी जीवन आणि मृत्यूचा खेळ सुरू असतो. दरम्यान अनोख्या लढतीचा हा व्हिडिओ @ayubrider28official.follow नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. व्हिडिओला आतापर्यंत लाखो व्ह्यूज आणि हजारो लाईक्स मिळालेले असून अनेकांनी यावरती कमेंट्सचा वर्षाव केलेला आहे. एका युजरने लिहिलंय की हे हास्यास्पद नाही, तर दुसऱ्या युजरने लिहिलंय खूप भयानक आहे. दरम्यान हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय.